जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप नागरिकांच्या श्रद्धार्थ घणसोलीतील औरम सोसायटीमध्ये बुधवारी श्रद्धांजली सभेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन सोसायटीचे योगेश चव्हाण यांच्या पुढाकाराने करण्यात आले. या प्रसंगी कृष्णा पांडे, अनिल अहिर, गिरीश नायर, अश्विनी पाटील यांच्यासह सोसायटीमधील अनेक महिला, नागरिक आणि ज्येष्ठांनी सहभाग नोंदवला. योगेश चव्हाण यांनी यावेळी बोलताना सांगितले की पहलगाममध्ये झालेला हा भयाड हल्ला अत्यंत निंदनीय आहे. अशा प्रकारच्या हिंसाचाराचा सरकारने कठोरपणे बंदोबस्त करावा अशी आमची अपेक्षा आहे. दोषींना कडक शासन व्हावं यासाठी सरकार कटिबद्ध आहे. सभेदरम्यान हल्ल्यात मृत्यू झालेल्यांना श्रद्धांजली अर्पण करत दोन मिनिटांचं मौन पाळण्यात आलं. नागरिकांनी एकजुटीने दहशतवादाचा निषेध केला व अशा हिंसक घटना देशाच्या शांततेला बाधा आणू शकत नाहीत असा निर्धार व्यक्त केला. कार्यक्रमाच्या शेवटी देशात शांतता व एकता अबाधित राहो अशी प्रार्थना करण्यात आली.
जम्मू कश्मीर के पहलगाम में कल हुए दुर्घटना के बाद से जो है देश भर में काफ़ी आप देख सकते लोगों के अंदर काफ़ी आक्रोश है. इसके साथ ही इस घटना में सबसे ज़्यादा जो है कि महाराष्ट्र के मुंबई और आसपास के जो वहाँ पे जो पर्यटक थे उनका सबसे ज़्यादा नुकसान हुआ है. इसी को लेकर नवी मुंबई के जो है औरम सोसाइटी में यहाँ के लोगों ने आज जो है श्रद्धांजलि सभा का आयोजन किया है. यहीं के लोगों से हम जानते हैं कि आखिर उनके अंदर क्या है और श्रद्धांजलि इसके साथ वो क्या बोलना चाहते हैं. सोसाइटी की जो है यहाँ पे कुछ लोग हैं, उनसे बात करना चाहते हैं. आखिर आप लोगों ने आज कल घटना के बाद से आज आप लोगों ने श्रद्धांजलि दिया, आप इसके प्रति क्या आप शोक व्यक्त करेंगे और देश के प्रधानमंत्री या बाकी जो है सुरक्षा एजेंसी से क्या आप डिमांड करना चाहेंगे?
देखिए, हमें तो पूरा कॉन्फिडेंस है अपने प्रधानमंत्री के ऊपर और हमारी सेना के ऊपर, और ये जो भी हुआ है वो जम्मू कश्मीर के लिए ही अच्छा नहीं है. वहाँ के पर्यटन जो जो दुश्मन है वो अंदर का नहीं है, वो बाहर का ही है, ऐसा लगता है. और काफ़ी शोक का माहौल है हम लोग के घर में भी, बाहर में भी, जहाँ भी जा रहे हैं. तो हमें लगता है कि इसका बदला हम लोग बहुत जल्दी ले पाएंगे.
Low battery, please charge.
यही है. अब ये लॉस का तो कोई भरपाई नहीं है, लेकिन जो कर सकते हैं वो करेंगे.
आज तुम्ही या सोसायटीमध्ये तुम्ही श्रद्धांजली दिली आहे, श्रद्धांजली वाहिलेली आहे. या श्रद्धांजलीच्या माध्यमातून तुम्ही लोकांना आणि दे आपल्या देशाची काय तुमची हे असेल, भावना असेल?
आज जे <clears throat> Pahalgam येथे काल जे भ्याड हल्ला झालेला आहे, त्या भ्याड हल्ल्याचं सर्वप्रथम मी आमच्या औरम कुटुंबातर्फे निषेध करतो आणि आपले देशाचे जे पंतप्रधान आहेत Modi साहेब, गृहमंत्री अमित साहेब, हे काही कमी पडणार नाहीत.
Low battery, please charge.
हे याच्या जो त्यांनी भ्याड हल्ला केला आहे त्याचं उत्तर लवकरात लवकर त्यांना मिळून जाईल.
सोसायटीचे अजून अ, ह्याच्यामध्ये भरपूर लोक आहे. अजून लोकांकडून लोकांकडून जा आपण जाणून घेऊ काय ह्याच्यामध्ये आहे. अ, आज तुम्ही जे श्रद्धांजली वाहिली, याच्या माध्यमातून तुम्ही काय लोकांना तुम्ही संदेश देणार आहे?
आम्ही जे आपल्या भारतातील जे नागरिक तिथे मृत्युमुखी पडलेले आहेत, त्या नागरिकांना आम्ही श्रद्धांजली वाहिलेली आहे. तरी पण आम्हाला आमच्या भारत देशातील प्रत्येक एजन्सीवर आणि देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि गृहमंत्री अमित शाह साहेब यांच्यावर ठाम विश्वास आहे की ह्या भ्याड हल्ल्याचा ते नक्कीच बदला घेतील.
जो कल हमला हुआ उसमें अ, अ, जो आतंकी थे, लोगों को चुन चुन के मारे, खास करके महिलाओं को बचाया. उन्होंने ये संदेश दिया था कि देश के जो प्रधानमंत्री, इनको जाके बचाओ, क्या हमारे चाहते हैं. कुछ महिलाएं हैं, इनसे भी हम जानना चाहेंगे क्या चीज़ है.
जे काही झालं ते खूप वाईट झालेलं आहे आणि असं व्हायला नको. जे म्हणजे ज्यांनी काही केलं नाही, हे ज्यांचा काही दोष नाही आहे, ते निर्दोष लोक मारले जात आहेत. बस, मी जास्त काही बोलू शकत नाही.